नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका वनस्पतीबद्दल जिला आपण कधी कधी फारच साधं समजतो, पण तिचा उपयोग तुमचं आयुष्य बदलू शकतो. तिचं नाव आहे गवती चहा. होय, गवती चहा, ज्याला इंग्रजीत लेमनग्रास म्हणतात. जर तुमच्या घरात गवती चहा आहे तर समजा तुम्ही निसर्गाच्या खजिन्याला जवळ ठेवलं आहे. का ते ऐका आणि शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी तुम्हाला याचा अद्भुत उपयोग समजणार आहे. गवती चहा म्हणजे नेमकं काय? गवती चहा म्हणजे एक सुवासिक औषधी वनस्पती. हिरव्या पानांची ही गवती आपल्याला एक सुंदर सुवास देते आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून ती अमूल्य आहे. ही वनस्पती कोणत्याही मातीमध्ये, कुंडीत, अंगणात, गच्चीत लावता येते. याचा उपयोग फक्त चहा बनवायला नाही तर अत्तर, तेल, साबण, औषधे आणि अगदी घरातील कीटक हाकलायला देखील होतो. गवती चहा घरात असण्याचे फायदे. एक. शांत आणि सुगंधित वातावरण. गवती चहा घरात असला की एक नैसर्गिक सुवास दरवळतो, तणाव कमी होतो. दोन. डास आणि कीटक दूर राहतात. याच्या वासामुळे डास, माशी, झुरळ लांब राहतात. तीन. निगेटिव्ह एनर्जी दूर करते. वास्तू आणि स्पिरिच्युअल टच. गवती चहा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते, शनी दोष आणि राहू केतूची छाया कमी होते असं काही तज्ज्ञ सांगतात. चार. आजारांपासून संरक्षण. घरात गवती चहा असला की तुम्ही लगेचच सर्दी, खोकला, तापावर चहा तयार करू शकता. गवती चहा बनवण्याची पद्धत. साहित्य: गवती चहा दोन ते तीन पाने, पाणी दोन कप, साखर किंवा गूळ, हवे असल्यास आलं, लवंग, तुळस. कृती: पाण्यात गवती चहा कापा, उकळा, सुगंध येईपर्यंत उकळा, चहा तयार. हा चहा तुम्हाला लगेच ताजा आणि शांत वाटायला लावतो. गवती चहाचे आरोग्यदायी फायदे. एक. तणाव दूर करतो. यातील तेल मन शांत करतं, नैराश्यावर प्रभावी आहे. दोन. पचन सुधारतो. अपचन, गॅसेस यावर उपयोगी. तीन. डोकेदुखीवर आराम. गरम गवती चहा प्यायल्याने डोकं शांत होतं. चार. सर्दी खोकल्यावर रामबाण, विशेषतः हिवाळ्यात उपयोगी. पाच. मधुमेहावर परिणाम. रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करतं. सहा. त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर. गवती चहाचं तेल डांबर, केस गळतीवर उपयोगी. गवती चहा आणि आध्यात्मिक महत्त्व. फेंगशुई आणि वास्तुशास्त्रानुसार गवती चहा घरात असणं शुभ मानलं जातं. हे वनस्पती वातावरण पवित्र करतं. काही ठिकाणी गवती चहाचं धूप देखील वापरलं जातं नकारात्मकता नष्ट करण्यासाठी. आजीच्या गोष्टी, गावचा अनुभव. लहानपणी आजी म्हणायची, म्हातारी माणसांची औषधं हीच असतात, घरच्या अंगणातली झाडं. गावठी गवती चहा, पाणी उकळून द्यायची आणि खरंच बरं वाटायचं. आज आपल्याकडे सगळं आहे, पण अस्सल गावठी चहा हरवत चाललाय. गवती चहा लावायचं कसं? कुंडीत लावा किंवा बागेत. रोज थोडंसं पाणी, फारशी निगा लागणार नाही. एका झाडातून वर्षभर उपयोग होतो. महत्त्वाच्या सूचना: जास्त प्रमाणात गवती चहा घेऊ नका. प्रेग्नंट स्त्रियांनी डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यावा. चहा उकळताना इतर औषधी घटकांचा वापर करा. गवती चहा प्राचीन भारताचा आयुर्वेदिक खजिना. आपण जेव्हा गवती चहाचा उल्लेख करतो तेव्हा तो फक्त एका वनस्पतीपुरता मर्यादित नसतो.
गवती चहा म्हणजे भारतीय परंपरेतून चालत आलेले घरगुती आयुर्वेदिक औषध. आयुर्वेदात याला भुस्ट्रना किंवा सुगंधी ट्रीना असे म्हटले जाते. गवती चहा केवळ चवदार नसतो, तर त्यामध्ये असते सिट्रल, जो नैसर्गिक अँटीबायोटिक आहे, लिनलूल, जे तणाव घालवतो, अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लॅमेटरी घटक. प्राचीन काळी गवती चहा फक्त शरीरासाठी नव्हे, तर मन, घर आणि नातेसंबंध शुद्ध ठेवण्यासाठी वापरला जायचा. गवती चहा आणि ध्यानधारणा. तुम्हाला माहिती आहे का, ध्यान, योग व प्राणायाम करताना गवती चहाचा धूर किंवा सुगंध वापरण्याची परंपरा आहे, कारण तो मुलाधार चक्र शुद्ध करतो. घरात अगरबत्तीऐवजी गवती चहा किंवा त्याचं तेल वापरल्यास वातावरण आध्यात्मिक बनतं. काही साधक गवती चहाच्या वाफेने नकारात्मक विचारांना दूर ठेवतात. जेव्हा मन शांत नसेल तेव्हा गवती चहा घ्या आणि पहा फरक. रात्री झोपण्यापूर्वी गवती चहा. रात्री झोपण्यापूर्वी गवती चहा घेतल्यास फायदा: शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो, डिटॉक्स. झोप नीट लागते, सकाळी फ्रेश वाटतं. रात्रीचे स्वप्नदोष, भीती, अशांत झोप दूर होते. हा चहा म्हणजे झोपेपूर्वीचा शांतीचा चहा. लहान मुलांसाठी गवती चहा. लहान मुलं सतत सर्दी खोकल्याने त्रस्त असतात. त्यांना रोज दुधात थोडासा गवती चहाचा अर्क किंवा वाफ दिल्यास प्रतिकारशक्ती वाढते. आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. रासायनिक सिरप न देता नैसर्गिक उपाय करणे हा सुज्ञपणा आहे. गवती चहा तेलाचे फायदे. गवती चहाचं तेल, लेमनग्रास ऑइल फार उपयोगी आहे. केसांना लावल्यास कोंड्याचं प्रमाण कमी होतं. चेहऱ्यावर उधळ्यांवर वापरल्यास सौंदर्य वृद्धिंगत होतं. तेल पाण्यात टाकून स्नान केल्यास त्वचा उजळते. फर्श साफ करताना वापरल्यास घर शुद्ध राहतं. हे तेल नैसर्गिक डिओडरायझर म्हणून वापरलं जातं, त्यामुळे घरातलं वातावरण आनंदी राहतं. गवती चहा आणि वास्तुशास्त्र. गवती चहा फक्त औषध नाही, तो एक वास्तुदोष नाशक वनस्पती मानला जातो. घराच्या पूर्वेकडे किंवा ईशान्य दिशेला गवती चहा लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. घरातील आजार, झगडे, तणाव कमी होतो. कामधंद्यात अडथळे दूर होतात. शनी आणि राहूच्या वाईट प्रभावांना दूर करण्यासाठी या वनस्पतीचा धूप लावला जातो. पावित्र्य आणि धार्मिक उपयोग. देवपूजेमध्ये गवती चहाचे पान देवाजवळ ठेवणे शुभ मानले जाते. काही ठिकाणी गवती चहाच्या पानांनी जलाभिषेक केला जातो. हे पाणी घरात शिंपडल्यास वाईट शक्तींचा नाश होतो असं मानतात. गवती चहा झाड कधीच काढू नका. खूप लोक घरात लावतात, पण थोड्या दिवसांनी तो काढून टाकतात. हे चुकीचं आहे. झाड जिवंत असेपर्यंत तो घरासाठी संरक्षक ढाल असतो. त्याला वेळोवेळी कापून द्या, पण मुळासकट काढू नका. त्याचं झाड म्हणजे एक प्रकारचा जीव आहे, ज्याला तुमचं घर आवडले म्हणून तो तिथं फुलतोय. मित्रांनो, आज आपण फार मोठ्या गोष्टींच्या शोधात असतो, पण घराच्या गच्चीत, कुंडीत, अंगणात एक गवती चहा आहे का हे विचारत नाही. तो आहे का? आहे, तर त्याची काळजी घ्या. नाही तर आजच लावा, कारण गवती चहा म्हणजे निसर्गाने दिलेलं एक जिवंत औषध आहे.